मोठं नियोजन असलं सामान्य माणसं, सर्वसामान्य माणसं.
2 मिनिटं, 2 मिनिटं.
अरे अरे.
सुस्वागतम, सुस्वागतम. करंजे गावचे सुपुत्र सन्माननीय निशिकांत सुनील पिसाळ यांच्या वाढदिवसाने नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले या ठिकाणी अभिष्ट चिंतन सोहळा, अभिष्ट चिंतन करण्यासाठी उपस्थित राहिले. त्याबद्दल करंजे ग्रामस्थांच्या वतीने सन्माननीय बाळासाहेब दिनकरराव भुजबळ यांच्या शुभहस्ते महाराज साहेबांचं या ठिकाणी.
या गाव या की बाबा या.
आपल्या सर्वांचाच लाडका मित्र आणि करंजे गावातील एक तरुण नेतृत्व निशिकांत पिसाळ यांचा वाढदिवस आपण साजरा करतो. दरवर्षी निशिकांतचा वाढदिवस असतो आणि दरवर्षी त्याचा जो मित्रपरिवार आहे त्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये त्याचा वाढदिवस अतिशय जल्लोषात आणि उत्साहात साजरा होत असतो, आपण बघितलंय. आणि एक हे नुसतंच करंजे नाही तर सातारा शहर आणि जावळी असेल, वाई असेल, अशा आजूबाजूच्या तालुक्यातनं सुद्धा निशिकांतचा मित्र परिवार हा या ठिकाणी त्याला शुभेच्छा द्यायला येत असतो. आज व्यवसाय असेल, काम असेल, याच्या माध्यमातून स्वतः स्टेबल होण्याचं काम निशिकांतनं केलं आहे. आणि नक्कीच तरुणपणामध्ये म्हणजे आपलं कौटुंबिक, आपलं आर्थिक या गोष्टीचं नियोजन हे बसलं पाहिजे, ते योग्य पद्धतीनं बसवलं पाहिजे, हा निशिकांतचा नेहमी प्रयत्न राहिला आहे. मी स्वतः बघितलं आहे, कामं जी करतो किंवा जे काही हे करतो त्याच्यासाठी लागणारा पाठपुरावा, त्याच्यासाठी द्यायला लागणारा वेळ, या सगळ्या गोष्टी निशिकांतच्या अंगामध्ये आहेत. म्हणजे ते जे गुण आहेत, ते थांबण्याची तयारी, हे सगळं त्याच्या नक्कीच कामाच्या बाबतीमध्ये त्याच्यामध्ये हे गुण आहेत आणि नक्कीच हे त्याच्या प्रगतीच्या दृष्टीनं चांगलं त्याच्यामध्ये गुण आहेत असं म्हणावं लागेल. मी निशिकांतला आपल्या सर्वांच्या वतीनं वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. भैरवनाथानं त्याला भरभरून आशीर्वाद द्यावे, त्याचं आरोग्य चांगलं ठेवावं आणि त्याच्या सामाजिक, राजकीय, व्यावसायिक सर्व याच्यामध्ये त्याची भरभराट व्हावी हीच भैरवनाथाच्या चरणी प्रार्थना करतो आणि त्याला परत एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.